नमस्कार मित्रांनो, द्राक्ष बागेला या शेतकऱ्याला येण्यासाठी हा डांबरी रस्ता इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं करून दिलेला आहे. त्या उताराचं येणारं पाणी हा याच्यातून या शेतीच्या बाहेर ओढ्याला जाऊन मिळतं. ती सगळी यंत्रणा इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं केलेली आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं हाच शेतकरी हा पशुपालकही आहे. इथं त्याच्या मेंढ्या आहेत. पहा तो रस्ता, त्या रस्त्यापाशी त्याची लागलेली वाहनं आहेत आणि त्या रस्त्यापासून उंच या ठिकाणी काही तो द्राक्ष लावू शकत नाही, त्यामुळे इथं गवत वाढलेलं आहे आणि हे गवत खाऊन अशा ह्या दहष्टपुष्ट मेंढ्या आपणाला दिसणार आहेत. प्रत्येक शेतकरी यासाठी ह्या मेंढ्या दिवसभर मोकळ्या सोडण्यासाठी हे एक टेम्पररी कंपाऊंड करतो. ह्या ठिकाणी टेम्पररी काठी उभा केलेली आहे. त्याला ही प्लॅस्टिकची अतिशय उच्च दर्जाची जाळी आहे, चौक आहेत, याच्यातून ती मेंढी बाहेर येत नाही. त्या मेंढ्यांचं अगदी जवळून दर्शन मी तुम्हाला घडवतो. त्याच्यामध्ये काही पिल्लं आहेत. एक तुमच्या लक्षात आलं असेल की या शेळ्यांची शेपटं खूप लांब आहेत. आपल्या या मेंढ्यांची, तो नर मेंढा आहे, नर मेंढ्यांची शेपटी खूप लांब आहे आणि मादी मेंढीची शेपटी कमी उंचीची आहे. अगदी देखणी अशी ही मेंढरं या ठिकाणी दिसतात. आपल्याकडे ही शेटफळे या गावामधला तिथला प्रतिष्ठित खानदानी मराठा शेतकरीही मेंढ्या पाळतो. तसा इथला प्रत्येक शेतकरी त्याचे जे बांध आहेत त्या बांधावर ह्या सगळ्या मेंढ्या चरवत असतो आणि अतिशय कमी वेळेमध्ये एक माणूस 3-4 दिवस पुरेल एवढ्या जागेला हे कंपाऊंड लावतो आणि 3-4 दिवस याच प्लॉटमध्ये ह्या मेंढ्या गवत खात असतात. म्हणजे दिवसभर ह्या चरत राहतील. सायंकाळी त्यांचं शेड आहे तिथं, त्या शेडमध्ये सूर्य मावळला आणि गेट उघडलं की आपोआप पळत त्या त्यांच्या गोठ्यामध्ये जातात असं शेतकऱ्यानं सांगितलं. आमची नात स्मिरा त्या शेळ्यांना गवत चरण्याचा प्रयत्न करत आहे. पहा, इथं अगदी एक छोटं मेंढरू, मेंढीचं पिल्लूही या ठिकाणी आपणाला दिसतंय. पहा, तसा मेंढी हा गुजरा प्राणी आहे. या ठिकाणी ती तीन पिलं, अगदी त्यांचं वय 2-3 महिन्याचं असावं. आणि अशी सगळी ही गोंडस. इथं शेळ्यांचं आणि मेंढ्यांचं दूध काढलं जातं, ते विकलं जातं. अतिशय स्टँडर्ड पॅकिंगमधून सगळ्या मॉलमध्ये मिळत असतं. म्हणजे इथला 2000 एकरचा मालक 100-200 मेंढ्या पाळतो. आपल्याकडचा 2 एकराचा द्राक्ष बागायतदार त्या जनावरापासून हळूहळू हळूहळू लांब चाललेला आहे. माझ्या पुतणे मंडळींची प्रचंड शेती आहे, पण एकही जनावर दारात नाही अशी स्थिती आपल्याकडं आहे. ती नसायला पाहिजेल आहे. शेतीला पूरक ही अशी पशु पाळले गेले पाहिजेल आहे, एवढीच माझी विनंती. प्रतिष्ठेचा प्रश्न बाजूला ठेवून आपणाला चार पैसे कसे मिळतील, मिळालेले पैसे मुलांच्या शिक्षणासाठी कसे खर्ची टाकू, ती मुलं मोठी झाल्यावर शिकल्यावर America, Russia, Europe, Australia, Austria या देशात जाऊन नोकरीला गेली पाहिजेत. पण त्यांनाही तीच विनंती असेल की त्यांनी पुन्हा भारतात आलं पाहिजे. मी जर्मनीमध्ये येऊन 15 दिवस झालेले आहेत.